एक व्यक्ती ज्याने आकाशात उड्डाण केलं, राजकारणात झेप घेतली, क्रीडा क्षेत्रात वर्चस्व गाजवलं, पण ज्याचा प्रवास शेवटी सर्वात मोठ्या वादात अडकून पडला. suresh kalmadi हे नाव ऐकलं की भारतीय क्रीडा क्षेत्र, पुण्यातील विकास आणि एक गाजलेला राजकीय प्रवास आठवतो. पण या चमकदार वाटणाऱ्या व्यक्तिमत्वामागे एक लांब, गुंतागुंतीची आणि चढ उतारांनी भरलेली कहाणी आहे. आज त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या जीवन प्रवासाची एक झलक घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये पुण्यात जन्मलेल्या कलमाडींचं बालपण मध्यमवर्गीय वातावरणात गेलं. शिक्षणात हुशार तर खेळ आणि शिस्त या गोष्टी जणू त्यांच्याकडे नैसर्गिकरित्याच होत्या. पुढे त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमधून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी एक अतिशय वेगळा मार्ग निवडला, भारतीय हवाई दलात सामील होण्याचा. भारतीय हवाई दलात ते एकोणीसशे पासष्ट मध्ये पायलट म्हणून सहभागी झाले. एकोणीसशे पासष्ट आणि एकाहत्तरच्या युद्धांमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. suresh kalmadi यांनी एनडीए मध्ये हवाई दल प्रशिक्षण पथकाचे प्रशिक्षक म्हणून देखील काम केलं. नंतर ते हवाई दलातून निवृत्त झाले. त्यानंतर मात्र कलमाडी यांनी राजकारणात प्रवेश केला. पुण्यातील राजकारणात त्यांनी झेप घेतली. ते आमदार झाले, नंतर खासदार झाले आणि लवकरच पुण्याच्या विकासाच्या कामांमध्ये ते प्रमुख चेहरा म्हणून दिसू लागले. शहरातील रस्ते, उड्डाणपूल, पायाभूत सुविधा, क्रीडा संकुले, अनेक प्रकल्पांमध्ये त्यांची उपस्थिती आणि सक्रियता दिसून येत होती. पुणेकर त्यांना एक विकासाभिमुख नेता म्हणून पाहू लागले आणि क्रीडा क्षेत्रात तर त्यांचा प्रभाव अधिकच वाढत गेला. ते भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष झाले. आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व कसं मजबूत करायचं, खेळाडूंना कसं प्रोत्साहन द्यायचं यावर त्यांनी काम केलं. त्यांच्या काळात भारताची क्रीडा उपस्थिती जागतिक स्तरावर दिसून येऊ लागली. पण इतर कोणत्याही कहाण्यांप्रमाणे या कहाणीला देखील एक गडद पान आहे आणि ते आहे दोन हजार दहाचे दिल्ली commonwealth games. भारतासाठी अभिमानाचा क्षण ठरायला हवे असलेले हे गेम्स अनियमिततेच्या वादात अडकले. आरोप असे झाले की अनेक कंत्राटं अतिशय वाढीव दरानं दिली गेली, काही कंपन्यांना अनुचितरित्या फायदा झाला आणि सरकारी खजिन्याला त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालं आणि यामध्ये कलमाडी अडकले. सीबीआयने तपास सुरू केला आणि दोन हजार अकरा मध्ये कलमाडी यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर भ्रष्टाचार, गैरव्यवहार, कटकारस्थानं यासारख्या गंभीर आरोपांची नोंद झाली. काँग्रेसनं त्यांना निलंबित केलं. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनमधलं पदही काढून घेतलं. दोन हजार आठच्या पुणे युथ कॉमनवेल्थ गेम्समध्ये देखील अनियमितता झाल्याचे अहवाल आले आणि त्यांच्या भोवती वाद अधिक गडद झाले. या सगळ्यामुळे त्यांची प्रतिमा जी झाली होती ती जवळपास ढासळली आणि एकेकाळी विकासक, क्रीडा नेता आणि प्रभावी राजकारणी म्हणून ओळखले जाणारे कलमाडी देशातील सर्वात मोठ्या क्रीडा विवादाचे केंद्रबिंदू ठरले. पण या कहाणीला एक वेगळं वळण आहे. जवळपास पंधरा वर्षाच्या चौकशीनंतर कोर्टाने आणि अंमलबजावणी संचालनालयाने दोन हजार पंचवीस मध्ये या प्रकरणात पुरेसा पुरावा नसल्याचं सांगत त्यांना क्लीन चिट दिली. कायदेशीररित्या ते निर्दोष ठरले, पण वादांच्या सावल्या त्यांच्या आयुष्यभर त्यांचा पाठलाग करत राहिल्या.
तसं जर एकोणीसशे सत्तरच्या दशकात कलमाडी यांची पुणे युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली, इथून त्यांचा राजकीय प्रवास सुरू होतो. कलमाडी कुटुंब हे मूळचं कर्नाटकचं होतं. suresh kalmadi यांचे वडील डॉक्टर के शामराव हे पुण्यातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांनी पुण्यात कन्नड संघ आणि कन्नड शाळेची स्थापना केली होती. हवाई दलात सहभागी झाल्यानंतर suresh kalmadi यांनी समाजवादी राजकारणी निळूभाऊ लिमये यांच्याकडून पुण्यात डेक्कन जिमखाना परिसरातील हॉटेल पुना कॉफी हाऊस विकत घेतलं. त्यावेळी ते एक लहान रेस्टॉरंट होतं, पण कलमाडींनी त्याचा कारभार वाढवला. अनेकांना आजही त्या काळच्या सुरेश कलमाडींच्या आठवणी ताज्या आहेत. सत्तरच्या दशकात कलमाडींच्या पुना कॉफी हाऊस सारख्या व्यवसायाची सुरुवात त्यांनी केली होती आणि त्या काळी कलमाडी यांची जायंट्स इंटरनॅशनल या स्वयंसेवी संस्थेची नाना चुडासामा आणि नंतर शरद पवार यांच्याशी भेट झाली होती. शरद पवार तेव्हा काँग्रेसमध्ये होते. अभ्यासकांच्या मते पवारांना कलमाडींमध्ये शहरी भागातील लोकांशी उत्तम शैलीत संवाद साधण्याचा गुण दिसला होता. तसंच त्यांचा उद्योगपतींशी परिचय होता आणि त्यांचा संपर्क देखील चांगला होता. पवारांच्या मदतीने suresh kalmadi एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पुणे युवक काँग्रेसचे अध्यक्ष बनले आणि नंतर महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्षही झाले. त्यावेळी संजय गांधी हे काँग्रेसमधील प्रमुख नेतृत्व होते. त्यांच्या सहकार्याच्या मते कलमाडी अत्यंत महत्वाकांक्षी होते आणि पक्षाच्या हायकमांडचं लक्ष वेधून त्यांना घ्यायचं होतं, त्यांनी ते केलं. असंही सांगितलं जातं की एकदा मोरारजी देसाई पुण्याला आले होते तेव्हा कलमाडींनी त्यांच्या गाडीवर चप्पल फेकली. ही बातमी संजय गांधींपर्यंत पोहोचली आणि कलमाडी त्यांच्या नजरेत आले. इथूनच त्यांचा राजकीय प्रवास जास्त फुलत गेला. उल्हास पवार यांनी त्यावेळी वेगळी माहिती दिली होती. मी त्यावेळी मोरारजी देसाईंच्या गाडीजवळ होतो, चप्पल फेकण्यात आल्याचं खरं आहे, पण ते युवक काँग्रेसचे नव्हते. त्यावेळी तिथे तीन वेगवेगळ्या संघटना निदर्शनं करत होत्या, असं देखील ते त्यावेळी म्हणाले होते. काँग्रेसमध्ये त्यांचं वजन वाढलं. शरद पवारांनी काँग्रेसपासून वेगळं होऊन काँग्रेस एस हा नवीन पक्ष स्थापन केला तेव्हा कलमाडी त्यांच्याबरोबर गेले. नवीन पक्षाच्या युवा शाखेचे ते राष्ट्रीय अध्यक्ष बनले. नंतर एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत ते या पदावर होते. या काळात शरद पवारांमुळे ते एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये पहिल्यांदा राज्यसभेतही पोहोचले आणि नंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत पुण्याचे तत्कालीन खासदार विठ्ठलराव गाडगीळ यांचा पराभव केल्यानंतर कलमाडी यांनी स्थानिक काँग्रेसची सूत्र स्वतःच्या हातात घेतली. नरसिंहराव सरकारमध्ये ते केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री झाले. संसदेत रेल्वे अर्थसंकल्प सादर करणारे ते आजपर्यंतचे एकमेव रेल्वे राज्यमंत्री आहेत. एका स्थानिक काँग्रेस नेत्यांच्या मते कलमाडी वर्तमानपत्रांमध्ये एवढ्या जाहिराती द्यायचे की संपूर्ण मंत्रालय त्यांच्यामुळेच चालत आहे असं वाटत होतं. त्यांनी स्वतःची चांगली प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ते एक कुशल व्यवस्थापक होते. कलमाडींनी पुणे विकास आघाडी नावाचा एक नवा पक्ष स्थापन केला, पण त्याला फार चांगली कामगिरी काही करता आली नाही. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि नंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना यश मिळालं. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत पुण्यातून त्यांना मिळालेल्या विजयासाठी शरद पवार यांनाही जबाबदार मानलं जातं. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या मते कलमाडींचा दिल्लीत इतका प्रभाव होता की दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस सदस्यांचा एक गट कलमाडींविरुद्ध तक्रार करण्यासाठी सोनिया गांधींकडे गेला होता, परंतु त्यांना भेटण्यासाठीही वेळ देण्यात आला नाही.
कलमाडींचा खेळाशी काही संबंध नव्हता, पण तरीही ते आधी भारतीय ॲथलेटिक्स आणि महासंघाचे प्रमुख झाले आणि नंतर भारतीय ऑलिम्पिक संघटनेत त्यांनी प्रवेश केला. आज त्यांच्या निधनानंतर त्यांचा प्रवास पुन्हा एकदा चर्चेत आलाय. धैर्याने सुरुवात केलेला, कामगिरीने भरलेला, वादांनी हादरलेला आणि शेवटी संघर्षातून बाहेर पडलेला suresh kalmadi एक अशी व्यक्ती की जिचं आयुष्य हे यशाची, अपयशाची आणि मानवी संघर्षाची एक पूर्ण कथा बनून राहिली आहे. suresh kalmadi ज्येष्ठ काँग्रेसचे नेते, माजी केंद्रीय मंत्री राहिलेले आणि पुण्याचे माजी खासदार. त्यांचं आज म्हणजे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुण्यात दुःखद निधन झालंय. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी दीर्घ आजाराने ग्रस्त असताना पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचारादरम्यान पहाटे साडेतीन वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे राजकारण, क्रीडा प्रशासन आणि सामाजिक क्षेत्रात शोककळा पसरली आहे, कारण ते अनेक दशकं देशाच्या आणि महाराष्ट्राच्या सार्वजनिक आणि राजकीय जीवनात सक्रिय सहभागातून ओळखले जात होते. त्यांच्या पार्थिवाला पुण्यातील एरंडवणे येथील कलमाडी हाऊस येथे दुपारी अंत्यदर्शनासाठी ठेवले जाणार आहे आणि त्यानंतर त्यांच्यावर वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होतील. त्यांच्या आत्म्यास विनम्र श्रद्धांजली.